I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. निमगाव तालुका गेवराई येथील चकलांबा पोलीस ठाण्यातील एपीआय पाटील साहेब यांची आरोपींना अटक करण्यात दिरंगाई. सदरील निमगाव कासार येथील एक गरीब शासनाकडून मिळालेल्या जमिनीमध्ये आपला उदरनिर्वाह करत असताना गावातील काही समाजकंटकांनी दिनांक पाच मार्च रोजी जनावरासहित गायगोटा पेटवून दिल्यानंतर तीन गायी मृत्युमुखी पडल्या व एक गाय संपूर्ण होरपळून गेली, तरी देखील या आरोपींना अटक न करताच आरोपी मोकाट फिरत आहेत. रेणुका बळे तसेच संदीप बळे यांनी आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आरोपी दत्ता नामदेव शिंदे, गणेश नामदेव शिंदे, बारकाबाई नानासाहेब पवार सर्व राहणार निमगाव या आरोपींना अटक न केल्यास माननीय महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वर्षा बंगल्यावर सहकुटुंब सहपरिवारासहित आत्मदहन करणार असल्याचं यावेळी बोलताना या गरीब कुटुंबांनी आपल्या व्यथा मांडल्या आहेत. आपल्याला न्याय कधी भेटेल अशा अपेक्षा आज व्यक्त करत आहेत. सदरील घटना ही पाच तारखेला झालेली असताना सुद्धा आरोपी मोकाट असून आरोपीला वरदहस्त कोणाचा आहे असा प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. रेणुका बळे व संदीप बळे यांनी माहिती दिली की जर आम्हाला न्याय नाही मिळाला व आमच्या जीवितास काही बरे वाईट झाले तर तालुक्यातील चकलांबा पोलीस स्टेशनचे एपीआय पाटील साहेब तसेच डीवायएसपी जबाबदार असतील असे बळे कुटुंबाच्या वतीने यावेळी सांगण्यात आले. माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री साहेबांनी या कुटुंबाची तात्काळ दखल घ्यावी. बीडचे एस पी मला न्याय द्या, मला न्याय द्या असा आक्रोश करत या महिलेने आपल्या व्यथा मांडल्या. खरोखरच बीडचे एस पी कारवाई करतील का? ज्या पोलीस प्रशासनानं गावगुंडांवर कारवाई केली नाही अशा पोलीस प्रशासनावर कारवाई होईल का असा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून या गरीब कुटुंबातील ज्या आरोपींनी हे घराला आग लावली, जिवंत जनावरं मयत झाली, काही जनावरं होरपळून गेली तरी सुद्धा या पोलीस प्रशासनाला या गरीब कुटुंबाची थोडीही दयामया आलेली नाही. या आरोपीला अटक का करण्यात येत नाही असा प्रश्न बीड जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून व्यक्त होत आहे. माननीय बीड जिल्ह्याचे एस पी नवनीत कावत साहेब, आपण या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन तात्काळ या आरोपींना अटक करावी अशी मागणी रेणुका बळे व संदीप बळे यांच्याकडून व्यक्त होत आहे.
बांधी गे. वो टायर ट्रैक्टर तरफ भी आयो. अयो.
आओ का का येते से पानदार वो जरन दे मामा उतो को.
म्हणलं की बरे वायो या लोकांना कमून की वाचल्यावा या वाटलं करून बापलो.
ते रणकिनेला यारी वाटोला करा ना, तिने मला लई वाटोला करा रणकिने.
अयो अयो, ते पेटलंच ना, ते नाही जाता, जाऊ दे, जाऊ दे ते ती हे इकडे इकडे आहे. चलो मला पोलीस स्टेशन पेलो. हां, ट्रॅक्टरला चालू होत नाही ते.
त्याचं टायर फुटलंय. रेणुका संदीप बळे.
संदीप गुलाब बळे. सदरील प्रकरण दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी घडले असून घडले असून अं, घडले असून चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. असताना गावातील गावगुंडांनी गट क्रमांक चारशे दहामध्ये माझ्या घराशेजारील गाय गोठा पेटवून दिला. त्या गोठ्यात चार गायी होत्या, तर दोन गायी पूर्णपणे होरपळून गेल्या आणि दोन गायी पूर्णपणे मृत्यू पावल्या. एवढी मोठी दुर्दैवी घटना घडली असताना अद्यापपर्यंत पोलीस प्रशासनाने अ, कोणतीही दखल अ, घेतली नाही. ता ह्या आरोपींना तात्काळ अटक न केल्यास Chaklamba police station A P I Patil साहेब अं, या परिस्थितीत D Y S P D Y S P साहेब जबाबदार राहतील. आरोपींना तात्काळ अटक अट अट- अटक न केल्यास मी माझ्या सहकुटुंब सहपरिवारासह अ, अं, गृहमंत्री अं, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अं, सागर बंगल्यासमोर आत्मदहन करणार आत्मदहन करणार. या ह्या प्रकरणात अं, गाई गाईचे नुकसान अडीच ते तीन लाख रुपये झाले असून ही अं, आरोपींना अटक करून ही भरपाई आमची अं, भ- हे करून द्यावी, ही नम्र विनंती.
न्याय द्या बीडचे एस पी साहेब, आम्हाला न्याय द्या. आम्हाला सध्या कोणीच न्याय दिलेला नाही आहे. बीड अं, चकली आंब्याचे पोलीस स्टेशन काय मग पोलीस स्टेशनवाले पाटील साहेब काय आमचं काही काही हे करत नाही, तर त्यांनी काय आणखीन आरोपीला काही सह्य बी केलेलं नाही, काहीच नाही.
कमी काय.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.